आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना देण्यासाठी शासनाकडून एक कोटी एकसष्ट लाख रुपये प्राप्त झाल्यानं वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे.
केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येतं. मात्र तीन वर्षात शासनाकडून अनुदान प्राप्त झालं नव्हतं. त्यामुळं आंतरजातीय विवाह करणारी जिल्ह्यातील तीनशे एक जोडपी अनुदानाच्या प्रतीक्षेत होती. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना देण्यासाठी शासनाकडून एक कोटी एकसष्ट लाखांचं अनुदान प्राप्त झालं आहे. ते वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. गेल्या वर्षी यासाठी पंचवीस लाख रुपये उपलब्ध झाले होते. यातून जवळपास पन्नास जोडप्यांना या अनुदानाचं वाटप करण्यात आलं. मात्र उर्वरित तीनशे एक जोडप्यांचे अनुदान प्रस्ताव प्रलंबित होते. यामध्ये जोडप्यांपैकी वधू किंवा वर अनुसूचित जाती जमातीतील असावा अशी अट आहे. अनुदानासाठी समाज कल्याण विभागाकडे अशा जोडप्यांनी रीतसर प्रस्ताव सादर केले आहेत. या योजनेअंतर्गत आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना पन्नास हजार रुपये, तर सन दोन हजार दहा पूर्वी विवाह झाला असेल आणि त्या जोडप्यानं या योजनेचा अद्याप लाभ घेतलेला नसल्यास त्या जोडप्याला पंधरा हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं. यातील पन्नास टक्के रक्कम केंद्र आणि उर्वरित पन्नास टक्के रक्कम राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात दिली जाते. सुरुवातीच्या काळात पंधरा हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जात होतं. त्यात वाढ करून पन्नास हजारांचं अनुदान सध्या मंजूर आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात सत्याहत्तर, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील एकशे आठ, तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील एकशे सोळा अशी तीनशे एक जोडपी अनुदानाच्या प्रतीक्षेत होती. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी दिलेल्या निर्देशानुसार प्रोत्साहनपर अनुदान संबंधित लाभार्थ्यांच्या संयुक्त खात्यावर आर टी जी एस पद्धतीनं वितरित करण्यात येत आहे. त्याची कार्यवाही सुरू झाल्याची माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांनी दिली.